नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचे दंड बारीक दिसण्यासाठी तुम्ही फुल स्लीवचे ब्लाऊज यूज करू शकता. तर पाहूयात ब्लाऊजचे नवीन डिझाईन. तुम्ही साडीवर असे फुल नेट वापरून ब्लाऊज स्टिच केले तर तुमचा लुक हा एकदम सिम्पल आणि स्टँडर्ड दिसेल. तुम्ही नेटच्या ब्लाऊजमध्ये सुद्धा असे फुल स्लीवचे ब्लाऊज घातले तर तुमचे दंडसुद्धा बारीक दिसतील आणि तुमचा लुक एकदम स्टायलिश दिसेल. तुम्ही फुल स्लीव्जमध्ये बोटनेकसुद्धा स्टिच केले तर खूपच सुंदर दिसते. सध्या पफ स्लीव्जमध्ये फुल स्लीव्ज हे ब्लाऊज खूपच ट्रेंडमध्ये आहे. ब्लाऊज हे घातल्यानंतर तुम्ही एकदम स्टायलिश आणि मॉडर्न दिसाल. या ब्लाऊजमध्ये आपल्याला नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतात. फुल स्लीव्जमध्ये तुम्ही सेलिब्रिटी स्टाईलमध्ये सुद्धा ब्लाऊज स्टिच केले तर खूप सुंदर दिसते. लग्न कार्यक्रमात सुद्धा तुम्ही एखाद्या प्लेन साडीवर फुल स्लीव्ज ब्लाऊज घातले तर खूपच सुंदर दिसते. फुल स्लीव्ज ब्लाऊजमध्ये अनेक डिझाईन आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे असे एकतरी ब्लाऊज नक्कीच स्टिच करून घ्या. ब्लाऊज घातल्यानंतर तुमचा लुक हा एकदम यामी गौतमीसारखा ग्लॅमर्स दिसू शकतो. तुम्हीसुद्धा सेलिब्रिटीजसारखे नक्कीच दिसू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.